मस्त असं गरमागरम वाफाळतं टोमॅटोचं सार आज मी इथे करून घेतलेलं आहे. बघू शकाल तुम्ही, इथे भन्नाट कलर आलेला आहे. कोणताही ॲडिशनल कलर मी वापरलेला नाहीये, कोणता सिक्रेट इन्ग्रेडियंट कलरसाठी वापरलेला आहे. त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त गरमागरम वाफाळतं असं चटपटीत टोमॅटोचं सार करणार आहोत. येस, पण एका छोट्या ट्विस्ट सहित करणार आहोत. तर त्याच्यासाठी टोमॅटोचं सार करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी छानपैकी पिकलेले 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. त्याच्यानंतर 4 ते 5 असे बीटाचे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. बीट घातल्याने त्याला चव पण छान येते, रंगही छान येतो आणि अतिशय पौष्टिकही देखील होतं, म्हणून मी बीटाचा वापर करते. त्याच्यानंतर इथे लागणारे अर्धी वाटी आपल्याला ओल्या नारळाचा चव, त्याच्यानंतर 2 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, त्याच्यानंतर हळद लागणार आहे, जिरे लागणार आहे, लाल तिखट लागणार आहे, कढीपत्ता लागणार आहे, हिंग, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, गूळ लागणार आहे आणि फोडणीसाठी साजूक तूप लागणार आहे. तर सुरुवातीला प्रथम काय करायचं, इथे मी एक कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये हे जे टोमॅटो आहेत ना, आपल्याला हे टोमॅटो घालून घ्यायचे आहेत. तर पण सुरुवातीला हे टोमॅटो घालण्याच्या आधी असं आधी सुरुवातीला टोमॅटोला स्लिट करून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरचं जे साल असेल ना ते पटकन सुटून येतं. हे बघा, अशा पद्धतीने चिरा देऊन घ्यायच्या फक्त. आणि हे जे आपण बीट घेतलेलं आहे ना, हे बीट देखील घालून घ्यायचं. आणि ह्यामध्ये अर्धा ते 1 इंच, जास्ती पाणी घालायचं नाही, थोडंसंच पाणी घालायचं आहे. आणि कुकरचं झाकण लावून साधारण 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. इकडे आपलं आता टोमॅटो शिजून होत आहेत, टोमॅटो आणि बीट. तोपर्यंत इथे लागणारं आधी आपण वाटण करून घेऊयात. तर इथे मी एक मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव घालायचा, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घालायच्या, 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या घालायच्या, त्यानंतर थोडंसं जिरे घालायचे आणि झाकण लावून ह्याची आपल्याला पूड करून घ्यायची आहे आणि मिक्सरला छानपैकी वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने हे वाटण मी तयार करून घेतलेलं आहे आपल्या सारामध्ये घालण्यासाठी.
इथे मी कुकरच्या साधारण 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. प्रेशर देखील रिलीज झालेला आहे. तर बघूयात. वा, जबरदस्त. हे बघा, छान शिजलेत आपले टोमॅटो, मस्त दिसतंय, कलर सुंदर सुंदर आलेला आहे. आता हे जे टोमॅटोवरचं साल आहे ना, हे अलगद काढून घ्यायचं आहे. हे साल काढून घ्यायचं आणि हे संपूर्णपणे मिश्रण गार करून घ्यायचं. गार करून आपण ह्याची प्युरी करून घेणार आहोत. आणि ही प्युरी करतानाच हे जे आपण वाटण तयार केलेलं आहे हे वाटण देखील 2 ते 3 चमचे ह्याच्यामध्ये घालून आपण ह्याची छानपैकी प्युरी तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने इथे मी बघू शकाल तुम्ही टोमॅटोचं साल संपूर्णपणे काढून घेतलेलं आहे. अजूनही हे टोमॅटो खूप गरम आहेत. आता ह्याच्यामध्येच हे जे आपण बीट शिजवून घेतले होते ना ते सुद्धा घालत आहे. आणि हे बीटचं जे खाली पाणी उरलेलं आहे ना हे टाकून द्यायचं नाहीये. हे पाणी आपल्याला प्युरी करताना ह्याच पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर आता हे संपूर्णपणे गार झाले की इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये हे घालून घ्यायचं टोमॅटो आणि बीट. त्यानंतर हे जे बीटचं पाणी होतं किंवा टोमॅटो आणि बीटचं हे पाणी घालून घ्यायचं आहे. आणि यामध्येच हा जो आपण मसाला करून घेतला होता हा घालायचा ओल्या नारळाचा, साधारण 2 मोठे चमचे तरी. ह्यानी दाटसरपणा खूप छान येतो आणि चवही भन्नाट लागते. तर हे संपूर्णपणे गार झालं की मी ह्याची प्युरी करून घेते. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी ही प्युरी छानपैकी करून घेतलेली आहे. काय सुरेख कलर आलाय बघू शकाल इथे तुम्ही. आणि प्युरी करताना एकदम म्हणजे हाय स्पीडला फिरवून घ्या, म्हणजे एकदम फाईन आणि बारीक होते, म्हणजे त्याच्यामध्ये कोणते टोमॅटोचे बी वगैरे राहत नाहीत, शिल्लक राहत नाहीत, म्हणून हाय स्पीडवर फिरवून घ्यायचं पटकन. आता ही प्युरी इथे एक कढई मी गरम व्हायला ठेवतीये. ही प्युरी यामध्ये घालून घेऊयात आणि तुम्हाला कितपत पातळ हवंय सार त्यानुसार पाणी घालून घ्यायचं आहे. ह्या मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घालून घेत आहे. पाणी म्हणजे काही वायाही जात नाही. कितपत दाटसर हवंय कितपत पातळ हवंय त्यानुसार पाणी घालून घ्यायचं. आणि आता हे छानपैकी आपल्याला ढवळत ढवळत ह्याला एक छानपैकी उकळी काढून घ्यायची आहे.
तर आता इथे एक उकळी आलेली आहे, यामध्ये 1 चमचा हळद घालतीये, त्यानंतर एक मोठा चमचा लाल तिखट घालतीये. तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार घालायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि थोडासा गूळ घालायचा आहे. गुळाने चव खूप छान लागते म्हणून मी गूळ घालत आहे. आवर्जून गूळ घाला. हे बघा काय सुंदर कलर आलेला आहे बीटामुळे. आता हे आपलं सार इकडे एका ठिकाणी मी एका गॅसवरती उकळवत ठेवत आहे, तर दुसरीकडे एक तडका कढई गरम करतेय. आता या तडका कढईमध्ये आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे, म्हणजे बेसिकली तडका करून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घालतीये. येस, साजूक तुपाची फोडणी जबरदस्त लागते सारामध्ये. तेल शक्यतो नका वापरू, कारण तुपाचीच फोडणी खूप जबरदस्त लागते. तूप आता छान गरम होऊन देऊयात. आता तूप छान गरम झालं की त्यामध्ये एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे पण मस्त फुलले पाहिजे, त्याचा स्वाद खूप छान उतरतो. जिरे छान फुलले की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालत आहे. हिंग घालून झाला की 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालत आहे. आता गॅस बंद करून घेतेय आणि सुक्या लाल मिरच्या घालत आहे. ह्या तिखटाला कमी आहेत मिरच्या म्हणून घातल्या आहेत, तुम्ही नाही घातल्या तरी सुद्धा चालू शकतं. आणि ही चुरचुरीत फोडणी, तुपाची फोडणी आपल्याला या सारावरती घालून घ्यायची आहे. आहा हा, जबरदस्त काय सुरेख दिसतंय सार, बघू शकाल इथे तुम्ही. अशी जी वरतून मस्त चुरचुरीत फोडणी आपण घालतो ना या सारामध्ये, त्याची चव अफलातून उतरते. आणि 1-2 मिनिटं साधारण आपण उकळवून घेऊयात. आहा, जबरदस्त काय सुरेख दिसतंय, बघू शकाल इथे तुम्ही.
काय सुरेख कलर आलेला आहे. तर आता 2 मिनिटं उकळून घेतलं की गॅस बंद करतेय आणि हे सार आपण आता एका बोलमध्ये सर्व करून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने इथे मी हे टोमॅटोचं सार सर्व करून घेतलेलं आहे एका बोलमध्ये. अतिशय रुचकर लागतं खाण्यासाठी हे टोमॅटोचं सार आणि भात, आहा जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. आणि आपण ह्यामध्ये बीट देखील घातलेलं आहे म्हणून हे पौष्टिक देखील आहे आणि वरतून तुपाची फोडणी अफलातून लागते. तर हे टोमॅटोचं सार जरूर जरूर आवर्जून करून बघा आणि असंच गरमागरम वरपायला सुद्धा अतिशय मजा येते. तर कशी वाटली तुम्हाला आजची ही रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.